नमस्कार. ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि ईश्वरी जेव्हा अर्णवच्या ऑफिसमध्ये येते तेव्हा लावण्या ईश्वरीला म्हणते, लाज नाही का गं तुला वाटत? एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी ऑफिसमध्ये यायची हिंमतच कशी काय झाली? त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, काय आहे ना लावण्या मॅडम, तुम्ही कितीही नाटकं करा, काहीही करा, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आज अर्णव सरांना भेटल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, आत्ताच्या आत्ता चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुम्ही किती काहीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुमच्या कोणत्याच गोष्टी ऐकणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, तुला काय वाटतं अर्णवच्या ऑफिसमध्ये येऊन त्याच्या मागे पुढे केलंस की तू ARच्या आयुष्यात येऊ शकतेस? ARच्या आयुष्यात येणं एवढं सोपं नाही ईश्वरी. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला, मला काहीही फरक पडत नाही, पण आज मात्र अर्णव सरांना भेटल्याशिवाय मी इथून जाणार नाही. तेव्हा मात्र लावण्याचा चेहरा सापच पडलेला असतो, कारण ईश्वरीने आज तिला चोख उत्तर दिलेलं असतं. ईश्वरीने लावण्याची चांगलीच बोलती बंद केलेली असते, त्यामुळे काय करावं ते लावण्याला कळतच नसतं. लावण्या चांगलीच हादरलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, नाही, मला शांत बसून चालणार नाही, या मुलीला मला धडा शिकवावाच लागेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव त्याच्या कॅबिनमध्ये असतो. त्याच वेळेला तिथे ईश्वरी येते आणि मोठ्याने बोलते, अर्णव सर. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघतो. तेव्हा मात्र अर्णवला असं वाटतं की तो स्वप्नच बघतोय, म्हणून तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर, बघून सुद्धा दुर्लक्ष का करताय? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, म्हणजे तू खरंच आली आहेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो मी खरंच आली आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, खरंच तू आली आहेस, मला एवढा आनंद झालाय की सांगू शकत नाही, मला खूप आनंद झाला ईश्वरी. तेव्हा ईश्वरी आत येते आणि म्हणते, अर्णव सर, मी ऑफिसमध्ये आले या गोष्टीचा तुम्हाला एवढा आनंद झाला, म्हणजे आधी तर तुम्ही मला तुमच्या समोरसुद्धा बघू शकत नव्हतात, एवढा तुम्ही माझा रागराग करायचात आणि आता मात्र तुम्ही माझा अगदी विचार करत आहात, मी आले म्हणून तुम्हाला आनंद झाला. खरं सांगू का अर्णव सर, हे जरा विचार करण्याच्या पलीकडे आहे. तेव्हा अर्णव बोलतो, कदाचित तुला माझा राग येत असेल, कदाचित तू असं म्हणत असशील की हो, की ईश्वरी जरा स्वतःला शाणी समजते, पण खरं सांगू का ईश्वरी, मी तुझा विचार करत होतो, कारण आज सकाळीच आपलं बोलणं झालं म्हणून, बाकी काही नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, ते सगळं जाऊ देत, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं डिस्कस करायचं आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बोल ना ईश्वरी, काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, या प्रॉब्लेममधून तुम्हीच बाहेर काढू शकता. तेव्हा अर्णव बोलतो, तू फक्त सांग काय प्रॉब्लेम आहे ते. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला तो प्रॉब्लेम दाखवते आणि बोलते, अर्णव सर, मला नोकरीची गरज आहे, तुम्ही मला नोकरी द्याल? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो देईन ना, मला तर काहीच हरकत नाही, तू माझ्या इथे काम केलंस तर मला नक्कीच आवडेल. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो आणि अर्णवला खूपच आनंद झालेला असतो. पण त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी लावण्या ओरडते आणि बोलते, तुला किती वेळा सांगितलं या ऑफिसमध्ये यायची हिंमत करायची नाही. आणि ती ईश्वरीचा हात धरते आणि ईश्वरीला कॅबिन बाहेर काढत असते. तेव्हा अर्णव कसलाही विचार न कर लावण्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि लावण्याला बोलतो, गेट आउट, माझ्या केबिनमधून आधी बाहेर हो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या केबिनमध्ये यायची? तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, प्लीज सर जाऊ देत, कशाला उगाच विषय वाढवताय, आणि तसंही त्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड करायची सवयच आहे, त्यामुळे या गोष्टींमध्ये नाही पडलो ना तर बरं होईल, आणि तसंही मला या गोष्टीमध्ये आता इंटरेस्टच नाही, लवकरात लवकर मला काय तो निर्णय घ्यावाच लागणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही, एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचाच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि ती मोठ्यानी लावण्याला बोलते, लावण्या मॅडम पुरे, तुम्ही तुमच्यावरून माझी परीक्षा करू नका. लावण्या मॅडम, मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलंय असं वागू नका, पण तुम्ही मात्र तिरसटप्रमाणेच वागताय. लावण्या मॅडम स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं खरंच खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र लावण्या मोठ्याने ओरडते आणि बोलते, पुरे झाला ईश्वरी, मुळात तुझ्याशी मी का बोलते तेच मला कळत नाही.
आणि त्याच वेळेला ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर तुम्ही जरा शांत राहा. आणि स्वतः लावण्याला अर्णव बोलतो, आत्ताच्या आता चालती पड, मला उगाच इथे भांडणं नको आहेत, प्लीज निघ. तेव्हा लगेच लावण्या बोलते, अर्णव अरे असं काय करतोयस, खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच पटत नाहीये. अर्णव तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. खरं सांगू का तर मला आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव जरा मोठ्याने बोलतो, पुरे, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, लावण्या प्लीज तू इथून निघून जा, उगाच ईश्वरी आणि माझ्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू नकोस. तू जर का तुझं तोंड घेऊन निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, अर्णव तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस, या मुलीला पाठीशी घालतोयस आणि मला मात्र एकटं पाडतोयस, प्लीज विचार कर जरा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, अजिबात नाही, मला तर विचार करायचाच नाही आहे. त्यावेळेला लगेच अर्णव लावण्याचा हात धरतो आणि लावण्याला केबिनमधून बाहेर काढतो आणि ईश्वरीला विचारतो, ईश्वरी बोल, काय बोलायचं आहे ते. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे बघतच बसलेली असते आणि ती स्वतःशीच बोलते, आजपर्यंत मी शांत होतो पण आता मात्र मला कळून चुकलंय. आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आज अर्णव सरांनी माझ्यासाठी लावण्या मॅडमना बाहेर काढलं. इकडे लावण्या मात्र खूपच ओरडत असते आणि ती म्हणत असते, अर्णवची एवढी हिंमत की त्याने मला घराबाहेर काढलं, मला. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. इकडे लावण्या खूप चिडलेली असते आणि लावण्या म्हणत असते, मी AR तुला तर माफ करणारच नाही, पण त्या दीड दमडीची लायकी नसणाऱ्या मुलीसाठी तू मला केबिनमधून बाहेर काढलंस आणि याचं उत्तर तुला द्यावंच लागणार. खरं सांगायचं तर मी आता गप्प राहूच शकत नाही आणि मला तर आता या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. लवकरात लवकर मला त्या ईश्वरीचा बंदोबस्त करावाच लागेल, नाहीतर माझ्या आयुष्यात मुद्दामून तू लुडबुड करेल आणि मला मात्र ते सहन होणार नाही. आता काही झालं तरी त्या ईश्वरीला माझा दणका दाखवलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ARने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.